हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि मी भरती बघा पाणी पाणी सुटलंय, म्हणजे सकाळपासून चालूच होतं, पण रिकामी झालेली भांडी परत एकदा म्हणलं भरून ठेवावी. परत अचानकच मोटरला काय पण होतं आणि आता उन्हाळा चालू झाला त्यामुळे हमखास काय ना काय तर होतं मोटरला. अजून गुरांना काय पाणी दाखवलं नाही, गुरांना पण ताण नेजले. हा चारले पाजायचंय. हा पाटीतच पाजते. गुरं तानेजले ते बघा, पाण्याला वड घ्यायला लागले ते. मी पण निम्म्या अर्ध्या पिशव्या शिवल्या आणि म्हणलं आता भांडी घासून पाणी भरावं. ताई गेले त्या आदित्यला घेऊन अकलूजला. आदित्यच्या कानाला का नाही मित्रांनो बुरशी आल्यासारखं झाले, त्यामुळे त्या कानात अशी घाण यायला लागली, म्हणून दाखवायला नेलेत भाऊजींनी, ते गेले ते. आणि आई पण कामावरून आलेत तशा तिकडे ताईच्या तिकडेच गेले ते आमच्या. दादा आलेत आत्ताच हप्त्याचे पैसे देऊन आणि सानूला घेऊन गेल्या. सानून तर सकाळपासून झोप खाल्ली नाही आणि आता झोप आलती, पण म्हणलं आता नको झोपायला, नाही तर संध्याकाळची लय दमवती झोपायला, झोपत नाही लवकर आणि आपल्याला लागलेली असती झोप, कंटाळा आलेला असतो, कधी डोळे झाकीन असं होतं. पण सानू काय झोपूच देत नाही, म्हणून तिला पण झोपवलं नाही आज. आता म्हणलं माही, आपली माही पण आजारी पडली. माहीला अजून काय औषध पाजली नाही ती मित्रांनो. जशी होळी झाली तशी आपली माही आजारी पडली. आणि त्यात मित्रांनो घरात पण जरा थोडीशी अपघात चालू आहे आमची. ह्यांची पण अजून काय पगार नाही, लय म्हणजे लय बेकार झाले अक्षरशः. सगळा किराणा माल पण संपलाय. माहीला दवाखान्यात न्यायला काल मला पैसे नव्हते, पण लाडकी बहीण योजना त्याचे पैसे पडले होतं, मग म्हणलं आधी माहीला दवाखान्यात आणावं. माहीला पण सारखा ताप, सर्दी, खोकला चालूच आहे. तिला आणलं काल दवाखान्यातनं जाऊन. आणि सामान काय अजून भरलं नव्हतं, म्हणजे भरलं नाही, भरायचं आहे सामान अजून, काहींची पगार झालीच नाही. साखर, तेल, पीठ सगळं संपलंय, म्हणजे गहू पण संपलाय सगळा. लय अपघात चालू आहे आमचे. आम्ही अक्षरशः गुळाचा चहा पिलोय, साखर सुद्धा संपल्यामुळं लय म्हणजे लय. आणि हे पण बसल्या आता बघा टेन्शनमध्येच. पाणी भरलं, आता गुरांना पाणी पाजवून घेते आधी मी. म्हणून तर म्हणलं ह्यांना थोडासा हातभार पण लागल. आणि पिशव्यांचं कसं आपल्याला पैसे ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस देतात पण ते, म्हणून म्हणलं आपण डायरेक्ट पिशव्यात चालू करूया. आणि मी मित्रांनो परत एकदा विणकाम चालू केलेलं आहे. आणि मी पहिल्या स्टार्टिंगला का नाही आरसा बनवला आहे बघा, तुम्हाला मी आरसा दाखवला नाही पण दाखवीनच. पॅक करून ठेवला आहे. जर कुणाला आपल्या यूट्यूब फॅमिलीला जर विणकामाची काही वस्तू पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा.
तुम्हाला दाखवते मी कशी झाली. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे की मित्रांनो, गो पाटी घे ते तर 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 गौ डबल पाटी आहे. गौला आमच्या काही ध्यानात राहत नाही बघा. डबल पाटी दिली, पाणी दाखवायचं गुरांना. आणि मागाशी की नाही मित्रांनो, एक काका आलं होतं आमच्या, ते म्हणत होते की तुम्ही कालवडा विकणार आहे का? तर आत्ताच काय नाही म्हणलं आम्ही, कारण आत्ताशी तर त्यांना आत्ताच मोठी झाली ती, लगे लगे म्हणलं काय करायचं. इतकी तर तंगी वाटली, तुम्हाला कळलंच असेल. आई तर अक्षरशः टेन्शनमध्ये तिकडे जाऊन बसले त्या. दादा आमचं इकडून तिकडून इकडून तिकडून. ज्यावेळेस आमचं दादा काम करत होतं का नाही, त्यावेळेस कशाची म्हणजे कशाचीच कमी पडत नव्हती. मंडईपासनं सगळं आमचं दादा बघत होतं. आता दोघं जण कमवतात पण काय उपयोगीचं नाही, काहीच भागना झालं, काय करायचं. तर चला मित्रांनो, वैभव पलीकडे मिशनीवर पिशव्या शिवते त्या आमच्या. आता मी पण माझी पण मिशन वाट बघायला लागली की कधी येते. आता खरा परपंचा कळायला लागलाय की मित्रांनो, जशी लेकरं मोठी होतील तसं समजायला लागलंय आता. गौरीला ना कुणाला आतमध्ये कोण लय बघायला धिंगाणा घालत होती म्हणून.
तुझ्या मम्मीच्या पिशवी राहू दे, माझं काय नडतंय वय एवढं.
तर गौला म्हणलंय थोडीशी मला मदत कर म्हणून, पण गौलय भाऊ खायला लागली व.
आम्हाला भाव येतो.
मग काय तर बसली आता गौ, बघू किती शिवून देते मला पिशव्या. म्हणजे नुसतं बंद बसव म्हणलं तिला, बॉक्स करते मी, तर ती बंद बसवायला लागली जरा. आणि जरा स्लो, काल एक सुई मोडली. तर मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट येतील की दादा कोण, तर दादा माझे सासरे आहेत बघा मित्रांनो. नाहीतर काय काय जणांना माहिती नाही की मी कोणाला दादा म्हणते, तर दादा मी आमच्या सासऱ्यांना म्हणते. आणि गाव हळू, आणि मी आमच्या सासूबाईंना आई म्हणते. हां, तर चला मित्रांनो, माहीला परत एकदा ताप यायला लागलाय, माहीला खायला घालते मी आता. तर चला आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूच एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.